नमस्कार योद्धा, ज्याचा आत्मा कधीच मरत नाही. तुमच्या आत जळणारी ज्योत नेहमी प्रज्वलित करा, कारण ती तुमच्या आत्म्यात रुजलेली आहे. कारण त्याने तुम्हाला या जगात आणले आहे, तुम्ही जग बदलणारे ठरणार आहात. तुझ्यात लाखो क्षमता आहेत. तू चिखलात चमकणाऱ्या हिऱ्यासारखा आहेस. आपल्या सभोवतालचे जीवन पसरते. उठ, उठ, उठ! तुमच्यातील सर्व क्षमता बाहेर काढा. जगाला दाखवा की तुम्ही करू शकता. तुमची उपस्थिती स्वतःसाठी, इतरांसाठी आणि तुमच्या पर्यावरणासाठी खूप महत्त्वाची आहे. आयुष्य वाया घालवू नका, निराशेत जगणे व्यर्थ आहे. जे निघून गेले त्याबद्दल शोक करण्यात अर्थ नाही. जीवन संघर्षांनी भरलेले आहे. हनुवटी आकाशासारखी उंच करा. तुझ्यावर पांघरूण घालणाऱ्या काळ्याकुट्ट ढगांना तोडून टाका. तुमच्या आतून जीवनाचा प्रकाश आणा. निराशेचे आउटलेट म्हणून स्वतःला दुखवून घेण्याचा काही उपयोग नाही. आपल्या चुकांवर पांघरूण घालण्यासाठी इतरांचे दोष शोधण्यात काही उपयोग नाही. हे सगळं जाऊ दे. तुमच्यातील सर्व काळजीच्या साखळ्या सोडा. तुमच्यापुढे असलेल्या सर्व अडथळ्यांना तोंड देण्यासाठी सज्ज असलेल्या योद्धा म्हणून निश्चितपणे पुढे जा. अभिमानाने हसा कारण तुम्ही पोलादी मानसिकतेचे योद्धा आहात. अभिमानाने स्मित करा कारण तुम्ही अनिश्चिततेशी लढायला तयार आहात. शारीरिक मर्यादा असणं किंवा नसणं, तुमचा अमर्याद आत्मा थांबवण्यात अडथळा नाही. जगातील सर्वोच्च पर्वताइतकी उंच. जगातील सर्वात विस्तीर्ण समुद्राइतका विशाल. स्वतःसाठी आणि इतरांसाठी सर्वतोपरी करा. या जगाला एक चांगले स्थान बनवण्यासाठी तुम्ही निवडलेल्यांपैकी एक आहात. या जगात एकही मूर्ख माणूस नाही.
पण त्यांनी त्यांच्यातील क्षमता पाहिली नाही म्हणून. कोणी करू शकत असेल, तर तुम्हीही करू शकता. लायब्ररीत किंवा ऑनलाईन ज्ञान सहज मिळू शकते. तुम्ही कशाची वाट पाहत आहात? अरे योद्धा, तुमच्या आत ज्योत तेवत ठेवा, ती मरू देऊ नका. आयुष्यात कधीही हार मानू नका. एकदा पडलो तर हजार वेळा उठा. गप्पा मारत बसण्याची वेळ आता राहिलेली नाही. मदतीची आणि दयेची वाट बघत बसण्याची आता वेळ नाही. हलवा. हलवा. प्रत्येकाकडे प्रतिभा आणि क्षमता असते. तुम्ही विश्वास ठेवलाच पाहिजे. तुमच्यापुढील सर्व अडथळ्यांवर मात करा. मात. मात. सर्व संकटांना आणि अडथळ्यांना तोंड देण्यासाठी धैर्यवान व्हा. वादळाला कधीही घाबरत नसलेल्या वाळवंटी सिंहाप्रमाणे. तो तू आहेस, कधीही न थकणारा योद्धा. लाख स्वप्नांचा योद्धा. पुरून उरलेली स्वप्ने साकार करणारा योद्धा. आयुष्य फक्त एकदाच. आपले जीवन आपल्यासाठी, इतरांसाठी आणि आपल्या पर्यावरणासाठी उपयुक्त बनवा. अशा प्रकारे आपण जग जिंकले आहे. शाश्वत विजय प्राप्त झाला आहे, लक्षात ठेवा. हाहाहाहाहा. नमस्कार योद्धा, ज्याचा आत्मा कधीच मरत नाही. तुमच्या आत जळणारी ज्योत.